सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्यातील उन्हाळी कांदा बाजार भाव. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या विभागात कांद्याला काय सरासरी भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह कांद्याचा अपडेट बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती तेवीस हजार चारशे क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार एकशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती आठ हजार सातशे क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे सत्तर रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार दोनशे बहात्तर क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती अकरा हजार तीनशे अठरा क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पाथर्डी लाल कांदा. आवक होती चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती एक हजार पाचशे वीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती एकोणीस हजार पाचशे बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये.